मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज तुम्ही जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दिली असेल आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रश्नही सोडवले असतील आणि चांगले मार्क्सही तुम्हाला नक्कीच मिळतील. आता याच्यानंतर जे आपल्याला काम असतं ते म्हणजेच उत्तरपत्रिकेची वाट बघणं आणि आपल्या निकालाची वाट बघणं. पण त्या अगोदर आज आपण या ठिकाणी बुद्धिमत्ता असो, गणित असो किंवा मग मराठी विषय असो, तीनही विषयाचे अंदाजित उत्तरं या ठिकाणी आपण काढणार आहे. होऊ शकतं तुमचे 1 किंवा 2 मार्क यामध्ये जी उत्तरपत्रिका येईल किंवा जो निकाल येईल त्याच्यात कमी होतील किंवा जास्त होतील, पण जास्त फरक पडणार नाही. जे काही आपले उत्तरं असतील ते तुम्ही या ठिकाणी मॅच करून घेऊ शकता. तर या ठिकाणी आजचा जो आपला पहिला पेपर असणार आहे तो असणार आहे बुद्धिमत्ता या विषयाचा. आणि या बुद्धिमत्तेमध्ये जे 40 प्रश्न आलेले आहेत त्या 40 प्रश्नाचे 40च्या 40ही उत्तरं हे बरोबरच असतील. आणि या ठिकाणी आज जो आपण सेट घेतलेला आहे म्हणजे जो प्रश्नसंच घेतलेला आहे तो आहे सी क्रमांकाचा. म्हणजे जो सी जर कोणाचा प्रश्न सेट असेल म्हणजे क्वेश्चन सेट जर सी असेल तुमचा तर तुम्ही डायरेक्टली 1पासून 40पर्यंत प्रश्न तुमचे मॅच करू शकता. आणि जर तुमचा सी नसेल तर याच्यात तुमचा प्रश्न संच दुसरा जरी असला तरी त्याच्यात प्रश्न वेगळे नसतात, फक्त ते मागं किंवा पुढं असतात. तर तुम्ही त्या आकृत्या बघून तुमचे प्रश्नाचे उत्तरंसुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. त्याच्यात तुमच्यासमोर जो पहिला प्रश्न म्हणजेच पहिले 1 ते 4 हा जो पहिला भाग दिलेला आहे याच्यात जो पहिला प्रश्न दिलेला आहे त्याचं जे उत्तर असणार आहे ते असणार आहे ए. आणि हे जे सेट आहे कोणता आहे तर हा सी सेट आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या प्रश्नपत्रिकेत याचा क्रमांक दुसराही असू शकतो, पण ज्या मुलांचा सी असेल त्याच्यात हा एकच नंबरला असणार. त्याच्यात पहिल्याचं उत्तर काय आलेलं आहे ए, दुसऱ्याचं उत्तर असणार आहे सी, तिसऱ्याचं असणार आहे ए, चौथ्याचं असणार आहे सी. अशा पद्धतीचा हा पहिला भाग आहे ज्याच्यात पहिल्याचं ए, दुसऱ्याचं सी, तिसऱ्याचं ए आणि चौथ्याचं सुद्धा सी असे 4 प्रश्न असणार आहेत. आणि जो दुसरा भाग दिलेला आहे त्या दुसऱ्या भागात दिलेला आहे 5, 6, 7 आणि 8 हे प्रश्न. 5चं उत्तर असणार आहे बी, 6चं असणार आहे बी, 7चं असणार आहे डी आणि 8चं असणार आहे बी. तर याच्यात काय दिलेलं आहे बी, बी, डी, बी अशा पद्धतीचे हे 4 उत्तरं या ठिकाणी असणार आहेत. त्याच्यानंतर जे 9, 10, 11 आणि 12 हे जो तिसरा भाग दिलेला आहे याच्यात प्रश्न 9 क्रमांकाचं उत्तर दिलेलं आहे डी, 10चं दिलेलं आहे सी, 11चं दिलेलं आहे डी, 12चं दिलेलं आहे बी. म्हणजे याच्यात काय उत्तर असणार 9चं डी, 10चं सी, 11चं डी आणि 12चं बी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न जो की असणार आहे 13 नंबरचा आणि 13 नंबरच्याचं उत्तर असणार आहे सी, 14चं सुद्धा असणार आहे सी, 13 सी आणि 14 सुद्धा सी. 15 नंबरची आकृती तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, त्याच्यात दिलेलं आहे त्याचं जे उत्तर असणार आहे ते असणार आहे डी आणि 16 नंबरचं बी. तर या ठिकाणी 13, 14, 15 आणि 16 याचे जर आपण चेक केले तर काय आलं सी, सी, डी आणि बी अशा पद्धतीचे हे 4 या भागाचे उत्तर असणार आहेत. त्याच्यानंतर जे 17 नंबरचा प्रश्न असणार आहे त्याचं उत्तर असणार आहे बी, 18 नंबरचा सी आणि 19 नंबरचा सुद्धा असणार आहे सी आणि 20 नंबरचा असणार आहे बी. तर या ठिकाणी जो भाग दिलेला आहे याच्यात दिलेला आहे 17पासून 20पर्यंत प्रश्न, 17चा दिलेला आहे बी म्हणजे 17चं उत्तर असणार आहे बी, 18चा असणार आहे सी, 19चा असणार आहे सी आणि 20चाही असणार आहे बी.
त्याच्यानंतर 21, 22, 23 आणि 24 याचं जे उत्तर असेल ते असणार आहे 21चं सी, 22चं ए, 23चं सी, 24चं डी. काय दिलेलं आहे परत एकदा, 21चं सी, 22चं ए, 23चं सी आणि 24चं डी. तर या ठिकाणी जर तुमचे सी हा सेट जर असेल तर तुम्ही डायरेक्टली उत्तर टिक करून घेऊ शकता. पण जर तुमचा दुसरा सेट असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून म्हणजेच थांबवून तुमच्या प्रश्नपत्रिकेत हे प्रश्न शोधू शकता आणि त्याचं उत्तर तुम्ही टिक करून घेऊ शकता. त्याच्यानंतर 25 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, त्याचं उत्तर असणार आहे सी, 26चं असणार आहे डी, 27चं असणार आहे सी आणि 28चं असणार आहे ए. काय असणार आहे? 25चं सी, 26चं डी, 27चं सी आणि 28चं ए असे याचे उत्तर असतील. त्याच्यानंतर 29 नंबरचा प्रश्न, त्याचं उत्तर असणार आहे सी, 30चं असणार आहे बी, 31चं असणार आहे डी आणि 32चं असणार आहे बी. त्याच्यानंतर 33 नंबरचा प्रश्न, त्याचं उत्तर असेल सी, 34चं असेल बी, 35चं असेल डी आणि 36चं ए. अशा पद्धतीने हे याचे उत्तर असणार आहेत. परत एकदा 33चं काय असणार आहे सी, 34चं बी, 35चं डी आणि 36चं ए. त्याच्यानंतर जो शेवटचा भाग असणार आहे, शेवटच्या भागात जे 4 प्रश्न असणार आहेत 37, 38, 39 आणि 40, तर 37चं उत्तर असणार आहे ए आणि बाकी तीनही प्रश्नाचं उत्तर असणार आहे सी, म्हणजे 38चं सी, 39चं सी आणि 40चं सुद्धा सी. तर असे हे बुद्धिमत्ता या विषयाचे जे 40 प्रश्न असणार आहेत, 10 भाग, असे प्रत्येक भागात 4 प्रश्न याचे आपण उत्तरं बघितले. आणि हे यापैकी होऊ शकते एखादा प्रश्न कमी जास्त होऊ शकतो मागं पुढं, तर तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. जर तुमचा या 40पैकी जे उत्तरं सांगितले हे जर उत्तरं बरोबर आलेले असतील अशाच पद्धतीनं, तर तुमचे बुद्धिमत्ता या विषयात 40पैकी 40 मार्क बरोबर नक्कीच असणार. त्याच्यानंतर अशाच पद्धतीनं आपण दुसरा एक व्हिडिओ गणित आणि नंतर मराठी या विषयाचा सुद्धा बघणार आहेत.